नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तर मी सासरी आत्ता जेव्हा गेले होते त्यावेळेचा होता आणि एडिट करून अपलोड करायचा माझ्याकडनं राहून गेला होता, म्हणून म्हटलं की आज तो अपलोड करावा. सकाळच्या 6:15 वाजल्या होत्या आणि इथे सगळ्यात आधी मी बटाटे उकडायला ठेवले होते, कारण रात्रीच आमच्या तिघींचं ठरलेलं की आज बटाट्याचे पराठे बनवायचे म्हणून. तर आल्या आल्या सगळ्यात आधी बटाटे लावले आणि त्याच्यानंतर रात्रीची जी घासलेली भांडी होती ती लावून घेतली. ताई पण उठली होती, ताई आंघोळीला गेली होती, तोपर्यंत मी इकडं माझी तयारी चालू होती. तर किचन झाडून घेतलं आणि टेबल पण, डायनिंग टेबल पण आधी सगळ्यात पुसून घेतला. आणि आम्ही तिघे पण सकाळी गरम पाणी घेतो म्हणून आमच्या तिघींसाठी पाणी गरम करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर मामांना बिना साखरेचा चहा आणि आत्या आम्हा सगळ्यांना साखरेचा चहा ठेवला शिजायला. जेव्हा मी पुण्यावरून गावाला जाते माघारी, म्हणजे माझ्या सासरी, तर त्यावेळेस भांड्यांची जागा नेहमी चुकते माझी. आणि एखादं काय भांडं सापडे ना किंवा त्याची जागा जर चुकली असं वाटलं की आत्या समजून जातात मीच भांडी मांडलेत म्हणून. आणि कुठे काही सापडेना झालं की मग मला आवाज येतात, हे कुठं ठेवलंय, ते कुठं ठेवलंय. तर असं होतं गावाला गेल्यावर माझं. आणि आता माझं झाडू मारून झालंय आणि इकडे ताई आली, ताईची देवपूजा चालू आहे. तर ताई सगळ्यात आधी देवपूजा करून घेईल आणि इकडे बटाटे शिजले होते आणि आत्या मामांना चहा देत होत्या. आणि आम्ही सगळे असल्यानंतर जरा बटाटे जास्त पराठ्यासाठी उकडावं लागतात, जास्त क्वांटिटीमध्ये असतात, म्हणून आधी आम्ही दोघींनी बटाटे सोलून घेतले. आणि ह्याच्यानंतर ताईने स्मॅश करून घेतले होते आणि मी इकडं तोपर्यंत मिक्सरला वाटण करून घेतलं. वाटण म्हणजे जिरेपूड करायची होती आणि मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं बारीक करायचं होतं बटाट्याच्या भाजीसाठी. आणि आता इथे ताई पराठ्याची भाजी बनवते. आणि सगळ्यात आधी तेल ओतले, तेल गरम करून ठेवलं, तोपर्यंत जिरे, कढीपत्ता, हिंग आणि जिरे टाकून घेतले. आणि त्याच्यानंतर मी जे आत्ता सांगितलेले लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता ह्यांचं वाटण आहे, तर ते फोडणीमध्ये टाकलं. आता हे चांगलं भाजून घेईल. आणि आता हे भाजल्यानंतर तेल सुटेपर्यंत भाजले आणि त्याच्यानंतर बाकीचे मसाले त्याच्यामध्ये ॲड केले. आता हळद टाकली, धने पावडर आहे ही, आणि थोडीशी लाल मिरची टाकली, कारण जास्त क्वांटिटीत भाजी असल्यामुळे मिरच्यांमुळे कधी कधी सपक लागतं पराठा, म्हणून थोडी मिरची पावडर ॲड केली त्याच्यामध्ये आणि जिरे पावडर ॲड केली. आता हे पण मसाला चांगला भाजून घेतला आणि त्याच्यानंतर आपल्याला स्मॅश केलेले बटाटे ह्याच्यामध्ये ॲड करायचे. पण मसाला चांगला भाजायचा, कच्चा राहिला की थोडा कच्चा कच्चा वास येतो. आता हे बटाटे सगळे स्मॅश केलेले आपण ॲड करून घेतले. आणि बटाट्याचे पराठे बनवायचे सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे. तर आमच्याकडे असे फोडणी दिलेले बटाट्याची भाजी बनवून केलेले पराठे आवडतात. काही लोक सगळं मटेरियल कच्चं टाकतात आणि ते सारण म्हणून भरतात, ते पण छान लागतं, पण आमच्याकडे असेच करतात.
आणि त्याच्यासोबत कोथिंबीर पण, फ्रेश कोथिंबीर आहे आमच्या शेतातली, ती पण ॲड करून घेतली. आणि आमच्या घरी म्हणजे स्पेशली मला ताईने केलेले पराठे खूप आवडतात. तर मी इकडे कधी पराठे बनवत नाही, कारण मला मी केलेल्या पराठ्यांपेक्षा ताईने केलेले पराठे जास्त आवडतात. त्याच्यामुळे आम्ही गावाला गेलो तर संडे दिवशी हमखास पराठ्याचा प्लॅन असतो, म्हणजे आवर्जून करतो. असं कधीच नाही झालं की मी गावाला गेले आणि त्यावेळेस पराठे बनले नाहीत. आणि मी इकडे जर पुण्याला असेल आणि 1-2 दिवसामध्ये जर मी जाणार असेल गावी, असा फोन झालेला असतो आमचा, तर ताई पराठे बनवणार असले तर ती पराठे बनवत नाहीत, कारण सगळे आल्यावर नंतर बनवू म्हणून. तर आम्ही गेल्यावर मग आम्ही हमखास प्लॅन करतो पराठ्याचा. तर कोणी लाड पुरवो ना पुरवो, आम्ही जावा जावा आणि सासूसूना एकमेकींचा लाड पुरवतो. आम्ही आमच्या फेवरेट जे आम्हाला आवडतं ना ते आवर्जून करून एकमेकीला घालतो गावाला असल्यानंतर. त्यामुळे मला पण खूप मजा येते. आता हा व्हिडिओ एडिट करते पण मला पण गावाकडची खूप आठवण येते. तर आता भाजी बनवून झाली, आता ही थंड करायला ठेवते ताई. आणि आता आम्ही इकडे पराठे लाटून घेऊ. आणि नेहमी असं होतं की पराठे बनवायच्या वेळेस ताई लाटून देते आणि मी भाजून घेते. पोळ्याला तसं असतं, चपात्याला तसं असतं, कुठलं पण काम असू दे आम्ही दोघी मिळून करतो. आणि त्याच्यासोबत आमच्या खूप साऱ्या गप्पा असतात. तर ताईला एकटीला अर्धा तास कामाला लागत असेल तर आम्ही दोघी सोबत असल्यानंतर आम्हाला 1 तास लागतो. तर असा मस्त पराठा भाजलाय आणि गरम गरम खायचा योग येईल. कधी कधी आम्ही होतो गरम गरम करतो ना, आधी खायला बसतो आणि मग नंतर राहिलेले पराठे लाटून घेतो. तर आधी सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर आम्ही तिघी मागणं बसतो. आता आमचं पराठ्यांची तयारी चालू होती तोपर्यंत आत्या कपडे घेऊन गेल्या, मशीनला लावायचे होते कपडे फक्त, मग आत्या मशीनला लावून घेतात ते कपडे. आता आमची घरातली तयारी झाली पराठ्यांची. आता ताई राहिलेले कपडे धुवून घेते आणि मी किचन कट्टा आवरून घेतला. आणि तिघा मुलांना केक दिला होता खायला, तर ह्यांचा शेअर करून केक खायचं चालू आहे. तर माझ्या सासरच्या घरचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये.